दसरा दिवाळीचं औचित्य साधून इचलकरंजीतील सुमित फॅशन मॉलच्या वतीनं ग्राहकांसाठी आता विशेष ऑफर देण्यात आली आहे. इचलकरंजीतील साखरपे हॉस्पिटल रोडवरील सुमित फॅशन मॉलमध्ये 5 ते 25 ऑक्टोबर दरम्यान प्रत्येक तासाला ग्राहकांना सिल्क साडी फ्री दिली जाणार आहे. देशभरातील 6 ठिकाणच्या मिलमध्ये तयार झालेले कपडे थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुमित मॉलकडून होत आहे. स्वस्त दरात कपडे, साड्या आणि कुर्तीज खरेदी करण्यासाठी ऑफर कालावधीचा लाभ घ्यावा असं आवाहन सुमित फॅशन मॉलच्या वतीनं करण्यात आलंय. इचलकरंजी इथल्या साखरपे हॉस्पिटल रोडवरील सुमित फॅशन मॉलमध्ये दसरा दिवाळीनिमित्त आकर्षक ऑफर जाहीर केली आहे. 5 ते 25 ऑक्टोबर या कालावधीसाठी ही ऑफर आहे. साड्या, कुर्तीज, ड्रेस मटेरियल या ठिकाणी अगदी योग्य आणि माफक दरात मिळत आहे. कारखान्यातून तयार झालेला माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यात सुमित फॅशन मॉल आघाडीवर आहे. त्यामुळं सुमित फॅशन मॉलमध्ये कपडे खरेदी करण्यासाठी ग्राहकांची गर्दी होतीये. सुमित फॅशन मॉलच्या थेट ग्राहक सेवेमुळं साड्या, कपडे, ड्रेस मटेरियल आणि ड्रेसेस खरेदीचा आनंद ग्राहकांना मिळतोय. या मॉलमध्ये खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी प्रत्येक तासाला सिल्क साडी फ्री दिली जाणार आहे. दर्जेदार उत्पादनं आणि तीही कमी दरात मिळत आहेत. साड्या तसंच दिवाळीसाठी लागणारे विविध प्रकारचे फॅन्सी कपडे, काठपदर, प्रिंटेड, कॅटलॉग साड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याबरोबरच लग्न सोहळ्यासाठी खास शालू, घागरा चोलीची व्हरायटी तसंच shooting, shirting, kurtis, 2 piece, 3 piece, लहान मुलांचे कपडे आणि लग्न जथ्थ्याची खास सोय या ठिकाणी करण्यात आली आहे. अत्यंत माफक दरात सुमित फॅशन मॉलमध्ये कपडे मिळत आहेत. या ऑफरचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन सुमित फॅशन मॉलकडून करण्यात आलंय.